हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 24 नोव्हेंबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी अयन दक्षिण ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची नवमी तिथी आहे. रात्री 10:20 नंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. रात्री 10:17 नंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. दुपारी 12:17 नंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 9:06 नंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10:20 नंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:52 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5:58 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आपल्या आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे वैधृती योगे तैतिल करणे नवमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मो पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:06 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 26 आणि 27. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 25 आणि 27. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 27. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 25 आणि 27. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 25, 26, 27. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 25 आणि 27. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर देखील या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीत कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर कृपा करून आपण वरील प्रमाणे स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्तच मुळात नसल्यामुळे त्याचा काही एक आपल्याला फायदा होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, रात्री 10:20 गबाड योग सुरू होत आहे. याचा फायदा आपल्याला घ्यायचा असेल तर घेऊ शकता, अनुभव घ्या मित्रांनो, नक्कीच आपल्याला यश जास्तीत जास्त प्राप्त होण्याची शक्यता आहे. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या काळात राहू हा जास्तीत जास्त प्रभावी असतो, त्यामुळे आपले कामं बिघडतात मित्रांनो. तेव्हा आपण या वेळेच्या व्यतिरिक्त आपली महत्त्वाची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकतं आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु 12 ऑक्टोबर पासून वक्री आहे, ते 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री राहणार आहे. हा गुरुग्रह जसा आपल्या जन्मकुंडलीला आहे तसाच तो आपल्याला फळ देणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.